यंदाच्या पुरस्कार सोहळ्यात आपल्या आवडत्या मालिकेमधील कलाकारांना कोणता पुरस्कार मिळणार याबद्दल प्रेक्षकांच्या मनात उत्सुकता निर्माण झालेली आहे. अशातच सोहळ्याचं प्रक्षेपण होण्याआधीच प्रेमाची गोष्ट मालिकेतील प्रमुख भूमिका साकारणाऱ्या स्वरदा ठिगळेने ट्रॉफीसह फोटो शेअर केला आहे. यामध्ये तिला प्रदान करण्यात आलेल्या ट्रॉफीवर स्वरदाने कोणता पुरस्कार जिंकला आहे याचं नाव स्पष्टपणे दिसत आहे. स्वरदा ठिगळेने मुक्ताच्या रूपात प्रेमाची गोष्ट मालिकेत जानेवारी महिन्यात एंट्री घेतली होती. तेजश्रीने अचानक मालिका सोडल्यावर मुक्ताच्या भूमिकेसाठी स्वरदाची वर्णी लागली आहे. तर आता नुकताच पार पडलेल्या पुरस्कार सोहळ्यात स्वरदाला सर्वोत्कृष्ट पत्नीचा पुरस्कार मिळाल्याचं स्पष्टपणे दिसत आहे. ट्रॉफी आणि चॉकलेटसह फोटो शेअर करत स्वरदाने लिहिलं आहे की, आपल्या स्टाफकडून जेव्हा कौतुकाची थाप मिळते चॉकलेटसह, तेव्हा आयुष्यात जिंकल्याचा आनंद द्विगुणित होतो. Thank you. या पोस्टमध्ये स्वरदाने तिच्या मेकअप आर्टिस्टला देखील टॅग करत त्याचा आभार मानले आहेत. तर या दरम्यान आता starpravah परिवार पुरस्कार सोहळा 16 मार्चला सायंकाळी 7 वाजता प्रसारित केला जाणार आहे. तर अभिनेत्री स्वरदा ठिगळेला मिळालेला हा पुरस्कार पाहून तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.